Audio Jungle. Audio Jungle.
Breaking, सात वर्ष मुलीवर बावीस वर्ष नराधमाकडून शारीरिक अत्याचार. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील एका गावात बावीस वर्ष नराधम याच्याकडून सात वर्ष मुलीवर शारीरिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार झाल्याचंही उघड झाले. नराधमानेच चिमुकल्या मुलीवर अत्याचार केल्याचं समोर आले असल्याने मुरुड सहित अलिबाग तालुका हादरून गेले. आरोपी हा फरार झाला असून पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर यांच्या मार्गदर्शनाखाली चार ते पाच पथक नेमले असून त्याचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस विभागाकडून मिळाली आहे. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील एका गावात सात वर्ष अल्पवयीन मुलीवर तिच्या घराजवळ असलेल्या समुद्र किनारी समुद्रकिनारी नेऊन तिच्यावर शारीरिक अत्याचार केला. याबाबतची फिर्याद पीडित मुलीच्या आईने रेवदंडा पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मुरुड तालुक्यातील एका गावात दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास सात वर्ष पीडित मुलगी ही तिचा भाऊ आणि बहीण यांच्यासोबत शौचास गेली होती. सदर ठिकाणी आरोपी याने येऊन पीडित मुलगी ही अल्पवयीन आहे हे माहीत असताना देखील तिच्या अज्ञानाचा अज्ञान असण्याचा फायदा घेऊन तिला एकटीलाच समुद्रकिनारी उभ्या केलेल्या एका बोटीत घेऊन जाऊन त्या ठिकाणी तिच्या गुप्तांगात हाताची बोटे घालून त्या जागेवर गंभीर दुखापती करून तिच्यावर शारीरिक अत्याचार केलाय. याबाबत रेवदंडा पोलीस ठाण्यात दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटांनी पुन्हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेत नराधमाने समुद्रकिनारी असलेल्या एका होडीत नेऊन तिच्यावर अत्याचार केलाय. या मुलीने याबाबत कोणालाही सांगू नये तसेच घरी जाऊन होडीचा गळ गुप्तांगाला लागला असे सांग-, सांगण्यास भाग पाडले व तिच्या हातावर मारहाण देखील केली आहे. याबाबत अधिक तपास मुरुड पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक एम टी शिंदे या करीत आहे. बावीस वर्षीय नराधम यांच्यावर यापूर्वी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी मागणी होताना दिसून येत आहे. ही घटना अत्यंत नीच वृत्तीची आहे. काही दिवसांपूर्वी कल्याणमध्ये देखील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रकार घडला होता. अशा घटनेतील आरोपी यांना शासनाने कठोरात कठोर शिक्षा द्यावी आणि हा खटला जलदगतीने न्यायालयात चालवण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते रुपाली पेरेकर यांनी केली आहे. या प्रकरणाची माहिती मिळताच मुरुड पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर यांना तातडीने जिल्हा रुग्णालयात पाठवून सदर पीडित मुलीची चौकशी करण्याची सूचना केली आहे. तसेच तिला पोलीस विभागाकडून सर्वतोपरी न्याय मिळणार असल्याची ग्वाही रायगड जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली आहे. रेवदंडा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर व कलम गुन्हा रजिस्टर नंबर एकशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम पासष्ट दोन चौसष्ट एल सह लैंगिक एकशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम तीन बी चार दोन पाच एम सहा एक सात आठ नऊ एच नऊ एम दहा बारा दाखल करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.